MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
मेटीखेडा येथे कबड्डीचे खुले सामने. कळंब तालुक्यातील मेटीखेडा येथे स्वर्गीय प्रमोद आनंदराव सरोदे पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री विशालभाऊ सरोदे यांच्या सौजन्याने तसेच जे के क्रीडा मंडळ मेटीखेडा यांच्या वतीने शुक्रवार दिनांक 2 फेब्रुवारीला कबड्डीचे प्रेक्षणीय खुले सामन्याचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी उद्घाटक म्हणून माननीय श्री वसंतरावजी पुरके, माजी शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय श्री संजयभाऊ देशमुख, माजी राज्यमंत्री, तसेच माननीय श्री महंत सुनील महाराज पोहरादेवी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सदर कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी माननीय राणीताई कुरसंगे, सरपंच मेटीखेडा, माननीय वर्षाताई निकम, राष्ट्रवादी काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष, श्री खुशालभाऊ मिसाळ, शहर प्रमुख नेर, श्री सुरेंद्र चिंचोळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री महादेव काळे, माजी सभापती, श्री निश्चलभाऊ ठाकरे, उपसरपंच डोंगरखर्डा, श्री गजानन पंचबुधे, माजी सभापती, श्री मेहंदी सेठ कोठडिया, श्री शंकरराव बडे, श्री भीमरावजी धावपुरे, श्री इस्रायल शेख, श्री आरशू सेठ सय्यद, श्री राधेश्यामजी जयस्वाल, श्री मनीषभाऊ भोयर, श्री नानाजी धानफुले, श्री दत्तूजी चिंचोळकर, श्री गौरव मडावी, उपसरपंच अंतरगाव इत्यादी मान्यवर पाहुणे प्रमुख म्हणून उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचे श्री विशालभाऊ सरोदे व श्री बाबारावजी आडे व जे के क्रीडा मंडळाच्या वतीने प्रमुख पाहुण्यांचे शॉल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले. रीतसर पूजन झाल्यानंतर उपस्थित मान्यवरांनी आपले समयोचित विचार मांडले. ग्रामीण भागातील खेळाडूंना वाव मिळावा व ग्रामीण भागातील प्रतिभावंत खेळाडू निर्माण व्हावे ही आपली सामाजिक बांधिलकी जोपासत श्री विशालभाऊ सरोदे व परिवारातर्फे मीटिंगला परिसरात कुठला ना कुठला कार्यक्रम नेहमी सुरू असतो. आपल्या परिसराच्या विकासासाठी इथे सातत्याने नेहमी झटत असतात. श्री विशालभाऊ सरोदे व श्री बाबारावजी आडे, अध्यक्ष जे के क्रीडा मंडळ यांनी पुढाकार घेऊन मेटीखेडा येथे कबड्डीचे खुले सामन्यांचे आयोजन केले. यामध्ये प्रथम पारितोषिक 31,000 रुपये स्वर्गीय आनंदराव सरोदे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री प्रतीक प्रमोद सरोदे यांच्यातर्फे, दुसरे बक्षीस 21,000 रुपये स्वर्गीय राजकुमारी जयस्वाल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री राधेश्यामजी जयस्वाल व श्री मोरेश्वर कुरसंगे व श्री मनोज घोडा यांच्यातर्फे, तृतीय बक्षीस 15,000 रुपये स्वर्गीय नवसाबाई आडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री बाबाराजे व श्री प्रमोद वाकुलकर यांच्यातर्फे, तर चतुर्थ पारितोषिक 10,000 रुपये स्वर्गीय दादारावजी उकंडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री योगेशभाऊ उकंडे यांच्याकडून ठेवण्यात आलेले आहेत. लगाने तरी परिसरातील कबड्डीपटूंनी आपला सहभाग नोंदवावा असे आवाहन जे के क्रीडा मंडळ यांच्या वतीने करण्यात आलेले आहे. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb.